आपण हॉटेलमध्ये जातो आणि मस्तपैकी ग्रेव्हीच्या भाजीची ऑर्डर देतो. आज मी Pratibha Firodiya's Kitchenमध्ये तसेच मस्तपैकी चवीची अगदी चविष्ट अशी कांद्याच्या ग्रेव्हीची भाजी तुम्हाला दाखवणार आहे, तेही माझ्या छोट्या छोट्या टिप्स. चला पाहूया भाजी कशी बनवायची ते. ग्रेव्हीची कांद्याची भाजी बनवण्यासाठी येथे मी मीडियम साईजचे 8 ते 9 कांदे घेतलेले आहेत. काही कांदे मी ग्रेव्हीसाठी वापरणार आहे आणि काही भाजी करणार आहे. कांदे सोलून झालेले आहेत आणि मी खालचा हार्ड पार्ट बऱ्यापैकी कापून घेतलेला आहे. आता काय होतं, आपल्याला हे कांदे मी थोडेसे मोठे आहेत, तुमच्या अगदी छोट्या साईजचे असतील तर तुम्ही अख्खे कांद्याची सुद्धा ही भाजी करू शकता. जसे आपण वांग्याची भाजी करताना त्या वांग्याच्या भाजीला 4 काप देतो, तसं तुम्ही या कांद्यांना पण 4 काप देऊन ही भाजी करू शकता. तर येथे मी आता हे कांद्याचे हे पहा, थोडा मोठा कांदा आहे त्याचे 4 तुकडे करणार आहे आणि काही कांद्यांचे असे 2-2 तुकडे करणार आहे. कांदा आपल्याला फार बारीक कापायचा नाहीये. कांद्याचा जो खालचा हार्ड भाग आहे तो आपल्याला हा व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. कढईमध्ये अर्धा चमचा मी तेल घेतलेला आहे, अर्धा चमचा मी जिरं घेतले, 4-5 मिऱ्या घेतल्यात, 2 लवंगा घेतल्यात, थोडा दालचिनीचा तुकडा घेतलाय, 3 हिरव्या विलायची घेतल्यात आणि तेजपत्ता थोडासा घेतलेला आहे. आता तेल गरम झालं की हे मसाले आपण यामध्ये घ्यायचे आहेत. मसाले तेलात थोडेसे परतायचे, जळू द्यायचे नाहीयेत. कढईला चांगला ताव असल्यामुळे मी हे कांदे लगेच त्यामध्ये परतायला घेत आहे. माझी कढई स्टीलची असल्यामुळे भरपूर गरम आहे आणि त्यामुळे मी गॅस बारीक केलेला आहे आणि मंद गॅसवर आपण हे कांदे थोडेसे परतून घेऊया. काय होतं, आपले खालचे मसाले पण जळाले नाही पाहिजेत. कांदा परतत असताना त्याच्या पाकळ्या थोड्या थोड्या ढिल्ल्या पण व्हायला लागतात. गरजेनुसार थोडासा गॅस मोठा केला तरी चालेल, पण आपल्याला हा कांदा सतत परतायचा आहे कारण आपला मसाला जळाला नाही पाहिजे. आपल्याला ब्राऊन होईपर्यंत कांदा परतायचा नाहीये. थोडा कांदा मी ग्रेव्हीसाठी कढईत ठेवलेला आहे आणि गॅस मी आता बंद केलेला आहे. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो मी इथे घेतलेले आहेत, याचे तुकडे करून घेऊया. त्यासोबत मी 7-8 काजूच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि 5-6 लसणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. गॅस मी परत चालू केलेला आहे आणि आता हे सर्व पदार्थ आपल्याला त्याच्यामध्ये घ्यायचे आहेत. टोमॅटो आणि कांदा मंद गॅसवर आपल्याला थोडा परतून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं टोमॅटो लवकर शिजण्यासाठी अगदी थोडंसं मीठ या इथे मी घेत आहे. आपण 2-3 मिनिट हे झाकून ठेवूया. या भाजीसाठी मी येथे 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, 2 चमचे धना पावडर घेतलेली आहे, 1 पाव चमचा हळद पावडर घेतलेली आहे आणि जिरा पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे जिरा पावडर नसेल तर कंटाळा न करता थोडेसे जिरे खलबत्त्यात बारीक करून घ्या किंवा पाटा बेलनवर बारीक केले तरी चालेल, पण जिरे घ्यायचेच आहेत. काय होतं, आपण ही मसाल्याची भाजी करतो आणि जिरे हे थंड प्रवृत्तीचे असल्यामुळे त्या भाजीचा एक बॅलन्स साधला जातो आणि शिवाय ह्या मसाल्यांची चवही खूप छान लागते. मध्ये हे चेक करत आपल्याला खाली लागून द्यायचं नाही आणि टमाटा व्यवस्थित शिजून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, सर्व मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने मसाला घेतला म्हणजे त्याची चव पण वाढते, तो मसाला व्यवस्थित फुलतो पण, आणि आपण जर असाच फोडणीत टाकला तर मसाला जळू शकतो. अजून मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने मसाला तयार करून घेतल्यामुळे तो फोडणीमध्ये करपत नाही. टोमॅटो आपल्याला अजून थोडासा शिजूपर्यंत हे झाकण ठेवून वाफवायचं आहे. मंद गॅसवर टोमॅटो चांगला शिजूपर्यंत मी हे परतून घेतलेला आहे. आता हे आपण एका ताटलीमध्ये काढून घेऊया. हा मसाला आपण आता थंड होऊ देऊ. हे कांदा टोमॅटोचं मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. कांद्यामध्ये जे आपण मसाले परतले होते ते यामध्ये मी काढून घेतलेत आणि हे असे ग्राइंडरमध्ये आपल्याला हे सगळं फिरवून घ्यायचं आहे. ग्रेव्ही मस्तपैकी बारीक झालेली आहे आणि त्याचा मस्त मसाल्यांचा सुगंध सुटलेला आहे. कढईमध्ये मी परत थोडं तेल घेतलेलं आहे. ही पेस्ट आता आपल्याला या तेलामध्ये घ्यायची आहे. तेलामध्ये हे मसाले टाकताना ते आपल्या अंगावर फोडणी किंवा तेल उडू नये म्हणून आपण काळजी घ्यायची आहे. आता हे थोडंसं परतलं म्हणजे लगेच तेल सुटायला लागतं. तेल सुटायला लागलं की आपल्याला यामध्ये आपण जी ग्रेव्ही तयार केलेली आहे टोमॅटो कांद्याची, गॅस बारीक केलेला आहे, ती यामध्ये घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जी ग्रेव्ही बारीक केलेली आहे त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घेऊन मी हे पाणी यामध्ये मिक्स करणार आहे. प्रमाणातच पाणी घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही, कारण आपल्याला ग्रेव्ही खूप पातळ बनवायची नाहीये. ग्रेव्ही चांगली मिक्स करून यावर आपल्याला एक 2 मिनिटं याला वाफ येऊ द्यायची चांगली. 2 मिनिटं झालेले आहेत. मध्ये मध्ये आपल्याला ग्रेव्ही चेक करत राहायचं आहे आणि मिक्स करत राहायची आहे. ग्रेव्ही खाली तळायला लागली नाही पाहिजे. थोडंसं तेल सुटायला लागल्यावर मी जी घरात साय बनवते दुधावरची, ते 2 चमचे क्रीम घेतलेला आहे. त्यामध्ये थोडीशी आपल्याला कसुरी मेथी मी तव्यावर गरम करून कडक करून घेतली, म्हणजे ती खायला एकदम स्वादिष्ट लागते. हिरवी मिरची मी कापली, त्यातल्या बिया काढून घेतल्या, त्याचा पण एक छानपैकी स्वाद येतो. पाव चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे. गरम मसाला शेवटी टाकायचा आहे, म्हणजे त्याचा स्वाद भाजीला चांगला टिकून राहतो. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून आपण आता परत थोडंसं याला शिजून देऊ. 2-3 मिनटं झाले, मसाला शिजतोय. सुरुवातीला आपण टोमॅटो शिजवण्यासाठी थोडं मीठ घेतलेलं होतं आणि आता परत थोडंसं मीठ आपल्याला चवीनुसार घ्यायचं आहे. साधारण अर्धा ते पाऊण चमचा मीठ घेतलेलं आहे. ही ग्रेव्ही शिजण्यावरच आपली भाजी सगळी अवलंबून आहे. मी बारीक गॅसवर ही चांगली व्यवस्थित शिजून घेत आहे.
तुम्ही पाहू शकताय आपल्या ग्रेव्हीला अगदी छान तेल सुटले. जवळजवळ 5 ते 6 मिनिट ही ग्रेव्ही मी मंद गॅसवर आधेमध्ये चेक करत ही ग्रेव्ही अशी परतून घेतली आहे. खरी म्हणजे ह्या भाजीची मेहनत तुम्हाला व्यवस्थित हा ग्रेव्ही परतून घेणं फार महत्त्वाचं आहे. आता आपण हे परतलेले कांदे यामध्ये सर्व घेत आहोत. कांदे आपल्याला हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. ग्रेव्ही घट्ट झालेली आहे म्हणून मी अगदी उकळलेलं पाणी घेतले आणि थोडंसं एक पाव वाटी पहिलं पाणी घालून पाहते. हलक्या हाताने ग्रेव्ही मिक्स करून घेत आहे. 2 चमचे अजून पाणी घेतले आणि आपल्याला आता याला एक व्यवस्थित वाफ येऊ द्यायची आहे, म्हणजे ग्रेव्ही त्या कांद्यामध्ये छानपैकी मुरेल. आपली भाजी आता खायला तयार झाली आहे. परत चांगली 4-5 मिनिटं मंद आचेवर ही भाजी शिजवून घेतलेली आहे. भाजीला मस्तपैकी तेल सुटलेलं आहे आणि मसाल्याचा असा घरभर खमंग वास सुटलेला आहे. तुम्ही पाहू शकता शिजवल्यानंतर आपली ग्रेव्ही घट्ट झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर मी वरून घेत आहे. छानपैकी कांद्याच्या ग्रेव्हीची भाजी आपली तयार झालेली आहे. चवीला तर अतिशय छान झालेली आहे. ही भाजी तुम्ही पोळीबरोबर, नान बरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर जरी खाल्ली ना तरी तुम्हाला ही भाजी खूप छान लागणार आहे. नक्की बनवायची, आपले अभिप्राय मला नक्की द्यायची आहे. महत्त्वाची टीप म्हणजे काश्मीरी मिरची पावडर आपण यामध्ये वापरतो, ती चवीला छान असते, तिखट कमी असते, दिसायला आपली भाजी छान दिसते. पण आजकाल होतंय काय, जेव्हा बाजारातनं आपण पावडर स्वरूपात जेव्हा आणतो तेव्हा ती थोडीशी तिखट असते असं मला जाणवलेलं आहे. तर तुम्ही खात्रीशीर दुकानातनं अशी फिक्की काश्मीरी मिरची पावडर घेऊन या आणि तुमच्या चवीनुसार कमी जास्त मसाले वापरत जा. माझी ही रेसिपी आपण नक्की बनवायची आहे, मला अभिप्राय द्यायचे आहेत. भेटूया परत एका नवीन चटपटीत रेसिपीसह Pratibha Firodiya's Kitchenमध्ये.